नमस्कार मंडळी, आज आपण करतोय रताळ्याचे खमंग कुरकुरीत असे काप. करायला सोपे, पोटभरीचा आणि उपवासासाठी अतिशय मस्त असा पदार्थ आहे जो तोंडाची लज्जत वाढवेल, करायलाही अगदी सोपा आहे. तर आपण करतोय रताळ्याचे कुरकुरीत खमंग काप. यासाठी रताळी घ्यायची, रताळी छान धुवून घ्यायची आहे. आवश्यक वाटल्यास तुम्ही क साल काढलं तरी चालेल, नाही काढलं तरीसुद्धा चालतं. यासाठी एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं घ्यायचं आहे, आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे. हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. त्याचबरोबर पाववाटी भगरसुद्धा आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आता हे माझं वाटण तयार झालं आहे. यामध्ये आपण ऑलरेडी लिंबाचा रस घातला आहे, चमचाभर तेल घालायचं आहे आणि भगरीचंसुद्धा पीठ करून घेतलं आहे. आता जे आपले काप आहेत ते काप फार आधी करून ठेवायचे नाही, नाही तर काळे पडतात. मी लगेच कापून आपण या वाटणामध्ये घोळून घ्यायचे आणि एक पाच ते दहा मिनटं मुरवून घ्यायचे. म्हणजे ते काय होतं, छान मॅरिनेट होतात आणि आपल्या कापांना चव छान येते. तर बघा, मी अशा तऱ्हेने सगळे काप जे आहेत ना ते आपण छान त्याला आपण केलेलं वाटण छान चोळून ठेवूया. म्हणजे काय होईल, ते छान मॅरिनेट होतील, आतपर्यंत मस्त तिखट लागतात. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. थोड्याशा तिखट मिरच्या घेतल्या, तिखट केले का जास्त छान लागतात आणि लिंबाचा रस घातल्यामुळे त्याला एक मस्त अशी टँगी अशी चव येते. तर आपले सगळे काप घोळून झाले की त्यानंतर आपण त्याला पुन्हा भगरीच्या पिठामध्ये अशा तऱ्हेने घोळून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे तव्यावर, नॉनस्टिक तव्यावर, आणि त्यावर एक एक काप अशा तऱ्हेने सोडायचा आपला. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला त्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत फा शॅलो फ्राय करायचे. इथं लक्षात ठेवायचं आहे, आपण जेव्हा काप जे आहे ना ते शॅलो फ्राय करतो तेव्हा गॅसची पॉवर अगदी मंद ठेवायची, जेणेकरून काय होतात ते बाहेरून अगदी कुरकुरीत होतात, आतून नरम होतात. त्यासाठी ना काप खूप जाड करायचे नाही, जाड किंवा खूप पातळ नाही करायचे, मीडियम ठेवायचे. त्यामुळे काय होतात, बाहेरून छान कुरकुरीत, आत छान नरम लागतात. बाकी कापसुद्धा आपण मुरून घेतलेले आहे आणि दोन्ही बाजूने आपण यांना शॅलो फ्राय करून घेऊ. हे काप जे आहेत ना हे असेच छान लागतात, म्हणजे तुम्हाला याच्याबरोबर चटणी किंवा दह्याचीसुद्धा अगदी गरज वाटत नाही. आवश्यक तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही दही किंवा चटणीसुद्धा घेऊ शकता. गरम असताना तर अगदी कुरकुरीत राहतात, थंड झाल्यावर पण छान लागतात, पण तेवढे कुरकुरीत राहत नाही. आता मी बाकी कापसुद्धा करून घेतलेले आहे आणि अशा तऱ्हेने आपण सगळे काप जे ना दोन्ही बाजूनी शॅलो फ्राय करून घेऊया की आपले रताळ्याचे काप तयार होतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रताळी जी असतात ना ती आपल्याला ऊर्जा देतात, त्याचबरोबर चविष्ट आहे. तर असा हा पदार्थ नक्की करून बघा. र बघितल्याबद्दल thank you.